अहो अहो, काय करू राहिले तुम्ही? मस्त बसले तुम्ही तर, बिंदास बसले. काही चिंता नाही, काही टेन्शन नाही, काहीच नाही तुम्हाला. मस्त बिंदास बसले.
कायची चिंता, कायचं टेन्शन? कायची चिंता, कायचं टेन्शन? काय करू मी? बिंदास नाही बसू तर काय करू? तू सांग ना, काय करू? काय करू काय?
काय करू, काय करू, काय काय करू म्हणजे आज सुट्टी आहे. हां, दुकान बंद आहे. आज रविवार आहे, दुकान बंद आहे. आज आपलं कपड्याचं दुकान बंद आहे. रविवारी बंद ठेवता तुम्ही कपड्याचं दुकान. उलट तुम्ही रविवारी चालू करून द्यायला पाहिजे दुकान, जास्त गिरायकी असते रविवारी तर. पण तुम्ही तर बंद करून टाकलं रविवारी. रविवारी लोकांना सुट्टी असते म्हणजे लोक कपडे घ्यायला येते, पण तुम्ही नाही, तुम्ही तसं नाही, तुम्ही तर बंद करून टाकलं. रविवारी सुट्टी पाहिजे म्हणता.
एक दिवस आराम नाही पाहिजे का बा माणसाले? काय काय 12 महिने चालूच ठेवतं काय? एक दिवस आराम करा वाटते.
एक दिवस आराम करा वाटते तर मग कोणता दिवस घ्या मधातला. बुधवार घेऊन घ्या. बुधवारी कपडा मार्केट बंद राहते. रविवार नका घेऊ, रविवार नका घेऊ. रविवारी कसं सुट्ट्या राहते तर लोक कपडे घ्यायला येते. रविवार घेऊच नका. हां, बुधवार बुधवार घेऊन घ्या.
हो गड्या, ही बरोबर आहे तुझं. मला असं वाटते की बुधवारच बंद ठेवा. हा, बुधवारी बंद ठेवत जा, रविवारी चालूच ठेवा. बरोबर आहे. मला असं गणे म्हणे, गणे म्हणे, म्हणे का म्हणे तुम्ही म्हणे काका म्हणे रविवारी बंद नका ठेवत जाऊ म्हणे दुकान म्हणे, बुधवारी ठेवत जा म्हणे बंद.
हो, बरोबर म्हणे तो, बरोबर म्हणे. आणि मस्त बसले तुम्ही. पाय तुम्ही दोन पोरीचे बाप आहे म्हटलं. दोन दोन पोरी आहेत आपल्याला. आणि आता आपली सोनल, सोनल आता मोठी झाली, 21 वर्षाची पूर्ण होती ती आता, 22वां लागते तिले. हं? तिच्या काही लग्नाची चिंता गिंता करा, काही कुठे पोरगा पहा, काही सोयरीक पहा, काही काहीच नाही. तुम्ही इथं हालचाल काहीच करून नाही राहिले.
आता काय शिकून राहिली सोनल, शिकू दे तिले, तिच्या मनानं शिकू दे तिले, तिच्या मनानं शिकू दे तिले, जितका वाटते ते शिकू दे तिले. अडथळा आणू नको तिच्या शिक्षणात तू, शिकू दे. लग्नाचं काय घेऊन पडलं बा तुला एवढं? हा, किती मोठ्या मोठ्या पोरी होतात आता. आणि माई पोरगी काय अशी उपवर झाली? 21 वर्षाचं काय वय आहे काय? कवडी आहे माई पोरगी. आणि माई पोरगी सज्जन आहे, सज्जन आहे माई पोरगी. खालची मान वरी करत नाही. जो तो सांगते मला की तुमची पोरगी जाते आणि ते लक्ष्मण भाऊ तर खालची मान वर नाही करत म्हणते. कॉलेजात बी तिचं लय नाव आहे, लय हुशार आणि लय देखणी आणि लय लय सभ्य आहे माई पोरगी. माझ्या पोरीचं काही चिंता नाही आहे मला, काही चिंता नाही माझ्या पोरीची.
अव हो, ते तर झालं. ते माये संस्कार मी घातले दोन्ही पोरीवर, म्हणून पोरी चांगल्या आहेत. पण जमाना मोठा खराब आहे ना सोनलचे बाबा. जमान्याचं काय गॅरंटी? आता कॉलेजात जाते, मैत्रिणी करते, कोणती मैत्रीण कशी, कोणती मैत्रीण कशी, काय गॅरंटी? त्यापेक्षा मला वाटते आबीतीमध्येच आपण आपल्या पोरीचे हात पिवळे करून दिले म्हणजे बरं राहते. हं? आता आली ना वयात बी आली आता, एवढं बी कमी वय नाही आहे. पायता पायता एखादा वर्ष जात अजून जाते, 22ची होऊन जाते लग्नापर्यंत. बस झालं, याच वयात लग्न चांगलं दिसते. लय मोठं बी वय नाही पाहिजे, हेच वय बरोबर आहे लग्नाचं, योग्य आहे. मी तर 17 वर्षाचीच होती लग्नात, हं? आणि तुम्ही 19 वर्षाचे होते. आता त्या मानानं आता आपली पोरगी 21-22ची आहे ना, आता आता करून टाकायला पाहिजे. 25-26चा पोरगा पाहून टाका आणि करून टाकून देऊ लग्न, हात पिवळे करून टाकू तिचे.
थांब ना हो जरा, पोरी नाही आहेत पहिलीच तर, पोरी नाही आहेत, पोरीचा लय शॉर्टेज आहे, पोरी कमी आहेत. हं? माया सोनल एकशे बडकर एक मागण्या येतील, पाहिजे तू आता. मग मोठ्या घरात पडीन माई पोरगी, राजघराण्यात पडीन. तुला काय वाटून राहिलं? पहिलेच पोरी नाही आहेत, कशी रांग लागीन रांग. तोंडातला शब्द काढू दे फक्त मला, पाय कशी रांग लागते माझ्या दारापुढे पोराची.
बस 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 बस, एवढे स्वप्न पाहू नका, एवढे स्वप्न पाहू नका पोरीबद्दल. ते म्हणाय ना, बाप म्हणे लेकी दिन वजीराले आणि दैवाची देणं पडली मजुराले. कोणत्याही बापाला वाटते आपली पोरगी लय सुखात पडली पाहिजे, राजाच्या घरी पडली पाहिजे, पण शेवटी ते तकदीरात असलं तेच ते संग होते.
तकदीर पालटून टाकीन मी माया पोरीचं, तकदीर पालटून टाकीन मी. देणारच नाही माई पोरगी गरीबाच्या घरी. आता पहिलेच पोरी नाही आहेत, पहिलेच पोरी नाही आहे आता. आणि माई सोनल इतकी चांगली देखना, हा, सगळ्या गोष्टीत हुशार. माय सोनलले एक बडकर एक पोर आणीन मी. राजबिंडा राजबिंडा पोरगा आणीन माय सोनलसाठी, राजबिंडा. सगळे लोक पाहत राहतील माय जवायले.
बरं बापा बरं, तुमच्या मनानं कसं आणता, राजबिंडा आणता का कोणता आणता, तुमच्या मनानं. काकू, सोनल आहे का? हा अव तृप्ती ये, ये तृप्ती ये. ये. नाही सोनल की नाही देवपूजा करून राहिली. ये बस. कुठे जा लागते काय वा? हो काकू, कॉलेजमध्ये जा लागते म्हणून तिला बोलवायला आली होती. झाली शिन देवपूजा तर बोलावून घ्या ना काकू बाहेर. जातो मग आम्ही, आम्हाला लेट होते ना मग. हो वा, तिचं लय चालते बाई. पूजा झाल्यावर पोथी वाचते लय. मी तरी पटापट पटापट करतो, पण सोनाला एक घंटा लागते पूजा करायला. आणि तिच्या मनात कोणा मनात मदत केलं की तिची जिवार बी येते आणि आपल्या अंगावर मग धोरणं काही असते. थांब ना म्हणते, करू दे ना शांत, अशी करते. ये ना तू, बस बस, येतेच ते.
काय तृप्ती बेटा, काय म्हणते कॉलेज?
चांगला आहे काका, मस्त सुरू आहे.
अच्छा, यावेळी चांगले पर्सेंटेज भेटले पाहिजे बेटा.
हो काका, पण सोनलपेक्षा कमीच. सोनल खूप हुशार आहे ना काका, आम्ही एवढी हुशार नाही आहे. हा अवा तृप्ती आहे का वा? आता तुझ्या घरी काही बोलणं चालू नाही आहे काय हो लग्नाचं? काही लग्नाची हालचाल? काकू, कोणाचं लग्न? कोणाचं लग्न म्हटलं तुम्ही? अव कोणाचं काय, तुझ्या लग्न तुझ्या. तू काय लहान आहे का आता? सोनल आणि तू बरोबरचीच आहेस ना? उलट 6 महिन्यांना मला वाटते मोठी आहेस तू. झाली असेल तू 21ची पुरी. हो काकू, माझा 21वा वाढदिवस झाला ना मागच्या महिन्यात. हो, 21ची पूर्ण झाली मी. पण काकू, <laughs> इतक्या लवकर लग्न थोडी ना करायला लागते काकू. माझी मोठी बहीणच तर आली, ती 25ची आहे. तिचंच तर अजून काही नाही आहे, शिकत आहे ती. मी कुठं, मी तर 2 नंबर आहे. माय बाई, हाव काय वा, तुला मोठी बहीण बी आहे आणि 25 वर्षाची झाली, अजून लग्नाची काहीच हालचाल नाही. बरं आहे बापा, मले नाही पटत बापा. माया म्हणाले मला वाटते लवकर लवकर हात पिवळे झाले म्हणजे बरं झालं. काय बापा, एवढा वय काय कामाचे आहे व? अर्धले वय मायबापाच्या घरी होते आणि मग काय कामाचं ते लग्न? काय बापा. <laughs> काकू, तसंच आहे आता, कुठे तसंच आहे. सोनलला आवाज द्या ना.
तुलेच फक्त घाई झाली लग्नाची, पाय तसंच चालू आहे सगळीकडे. तूच भली टेन्शन घेत राहतं.
आवा सोनलचे बाबा, आपल्याला दोन पोरी आहे, तुम्ही दोन पोरीचा बाप आहे.
त्या बी दोघीच बहिणी आहे म्हटलं, पाय जरा.
ते नका सांगू मला दुसऱ्याचं, जाऊ द्या. पण तुम्ही करा काळजी सोनलच्या लग्नाची. बापरे काकू, सोनलचं लग्न? <laughs> काकू, सोनलचं लग्न करणार आहे तुम्ही इतक्या लवकर? बापरे, खूप लहान आहे ती तर, माझ्यापेक्षा पण लहान आहे. इतक्या लवकर सोनलचं लग्न? काकू, तिला शिकू द्या ना, खूप हुशार आहे तुमची पोरगी. बस झालं बा बाई, बस झालं. कामापुरतं शिकली म्हणजे. लय मोठं शिकली नाही पाहिजे. लय मोठं शिकली की आपल्याला शिकवते. बस झालं, काही शिका लागत नाही. काय आहे, लोकांच्या घरी जाऊन भाकरी थापा लागतात, काय शिका लागते एवढं?
हे तुझे जुने विचार आहेत, ते जुने विचार नको तू लेकरावर लादू आता. आता लेकरं शिकतात, मोठे होतात, त्याच्या पायावर उभे राहतात, समजलं ना? जाय, सोनलला आवाज दे, उचलून राहिला त्या पोरीले.
हो, देतो देतो. सोनल, तृप्ती आली वा, ये. हो, येतो येतो.
तृप्ती, चल चल चल. आज मला यावं वाटत कॉलेजमध्ये, पण खूप जोर आला होता आज, पण तू आली म्हणून येत आहे मी. नाही ग सोनल, चल ना, आज तर लेक्चर आहे, आज यावंच लागते, चल. हो जाय. आणि येशील किती वाजता वा? आई, 2 वाजता येईन मी, 2 वाजता येईन घरी. काही खाल्लं ती की तशी उपाशी चालली? आई, नाश्ता केला होता ना, तिकडून आल्यावर मग जेवणच करीन. बरं, येतो आई, येतो बाबा.
हो हो बेटा सोनल, जाय जाय, हो जाय बेटा. स्कूटी घेऊन जातं काय?
नाही काका, मी आणली स्कूटी, त्याच्यावर जातो आम्ही दोघी जणी.
बरं बरं, ठीक आहे, जा मग.
तुम्ही काय एवढे लाड करता बा पोरीची? हा, एवढे लाड करणं बरोबर नाही आहे पोरीची.
जाऊ दे, माया पोरी नाही, माया पोरं आहेत ते पोरं, पोरासारखं वागवतो मी त्याले.
कशा रे, पोरीचा पोरात फरक असते. एवढे लाड बरोबर नाही आहे. एवढा नका विश्वास करतो पोरीवर, जमाना मोठा खराब आहे. आपलं लेकरू चांगलं असलं तरी जमाना खराब आहे.
काही जमाना खराब बिराब नाही आहे. तू तुझे असे विचार तुझ्याजवळ ठेव, जुने पुराणे विचार, समजलं काय? डोकं खराब नको करू दुसऱ्याचं. तू स्वतः डोकं खराब आहे, दुसरं डोकं खराब करून राहिली. जाऊ दे, शिकू दे माझ्या पोरीला, शिकू दे चांगलं, शिकून त्या पायावर उभं राहू दे. मग चांगला पोरगा आणि मी तिले मस्त राजकुमार पाहून आणि मग लग्न करीन तिचं. टेन्शन नको घेऊ तू. कलावती, ओय कलावती, कलावती, कलावती.
बोला, काय म्हणता?
ओय कलावती, वाढ बरं ताट, वाढ बरं, लवकर ताट वाढ, लय जोरात भूक लागली.
लागली भूक? आले ढोसल्याले. हा, काही भाजीले नाही, काही नाही, काही नाही. स्वयंपाक काय करतो मी?
कलावती, तू का नवीन नवरी आहेस का आता? काही घरातलं करून टाका जे असलं ते.
काय करून टाका घरातलं, काय करून टाका? हा, आणि भाजी आणायला सांगितलं म्हणजे का नवीन नवरीच पाहिजे असते काय? हा, माई करतो भाजी, माई करतो भाजी, खाऊ घालतो तुम्हाला, माई करतो मी, आणो घरात.
<laughs> तुझी भाजी, तुझी भाजी करून खाऊ घालतं आम्हाला. जाय जाय, मजाक नको करू. जेवली नाही का तू? जेवली नाही काय? ये, आपण संग संग जेवू ये.
नाही नाही, मला नाही जेवायचं, मला माया घशाखाली घास नाही उतरत. तुम्ही ढोसला, तुम्ही ढोसा.
काय खरं, माई बायको भेटली मले. मी जेव्हा पाहिलं तेव्हा गरमच बोलते, गरमच बोलते बापा, थंडी बोलतच नाही.
घ्या डोसा, डोसा आता डोसा.
कलावती, असं कुत्र्यावानी मायापुढे ताट लोटून दिलं त्या. कुत्रा आहे मी? हा, जरा माणुसकीत वाढ कलावती.
काय माणुसकीत वाढवू मी तुम्हाला? हा, कामाचे ना धामाचे, दिल्या भाकरचे. हा, कुंकाची शोभा आहे नुसतं तुम्ही माया, नुसतं कुंकाची शोभा आहे. एवढ्या वर्षात तुम्ही घर नाही बांधू शकले ना, स्वतःचं घर नाही, घरात वस्ता नाही, काहीच नाही. पोरगं लग्नाचं आहे. अजयले, आपल्या अजयले कोण दिन पोरगी, कोण दिन आपल्या अजयले पोरगी? हा, कोण दिन पोरगी त्याले?
भेटीनच कलावती, तू भेटली की नाही मला, भेटीनच.
तो काळ अलग होता, आता अलग काळ आहे. आता पोरी शिकल्या आणि पहिलेच पोरीचा शार्टेज आहे. मग आता कोण पोरगी दिन माया पोराले, कोण दिन पोरगी अजयले? हा, राहायले घर नाही, घरी काही वस्ता नाही, काही नाही, गरिबी घरात 18 वर्ष दारिद्र्य, कोण दिन पोरगी अजयले?
भेटीन ना कलावती, भेटीन. कुठे गेला अजय? कॉलेजात गेला काय?
कायचं काही कॉलेज? हा, एकाच वर्गात 10 वर्ष पाणी भरून राहिला. आता काय कॉलेज शिकायचं वय आहे काय? एवढं मोठं वय आहे त्याचं. हा? लग्न केलं असतं तर दोन लेकरं झाली असती त्याले, एवढं मोठं वय आहे त्याचं. हा? आणि काय तर कॉलेज जाऊन बसते बघ तिथं, कॉलेजात जाऊन बसते फक्त, तोंड पाहिजे पोरीचे. काही कॉलेज नाही, कॉलेज नाही.
काही काम धंदाले लाव त्याली कलावती. तुझ्या लाडानं वाया गेला तो. त्या काही त्याला वळणच लावलं नाही, शिकवलं नाही त्याले जबाबदारी काय असते. हा, त्याच्या बरोबरचे पोराईनं घरदार बांधले, परिस्थित्या पालटवल्या आणि तो लपूट धंदे करते.
मी लावू त्याला वळण? मी लावू? तुम्ही लावत नाही वळण त्याला, तुम्ही लावा ना त्याले. बाप आहे ना तुम्ही. हा, मी काय लावू?
मी काय वळण लावू त्याले कलावती? जेव्हा तेव्हा मी वळण लावायला गेलो तेव्हा तेव्हा तू मला टांग टाकून बसली होती. हा, तुला वाईट वाटत आहे त्याला बोलत जाऊ मी तर. मग आता तो पुरा हातातून निघून गेला. आता काय वळण लावू मी त्याला? आता माझ्यानं होत नाही. आता ऐकत नाही तो माया, म्हाताऱ्या बापाचं ऐकत नाही तो. अंगावर हात उगारते तो माया, तोंड तोंडी येते. मग आता काय वळण लावू मी त्याला?
तुम्ही आहेच त्या लायकीचे, हात उगारायला लायकीचे आहे तुम्ही. चांगलं तुम्हाला बुटा बुटा ना मारायला पाहिजे ना, हात नाही उगारायला पाहिजे. काहीच नाही करू शकले जीवनात, काहीच नाही करू शकले. पोरासाठी घर नाही बांधून शकले, काहीच नाही करू शकले. हा, एवढं बी गरीब नाही पाहिजे माणूस. गरीब बनून राहिलं म्हणजे लोक अंगावर चढतात. पाहिजेच पाहिजे आमच्या मायला काही सारखं.
हेच तुझे शब्द, हेच तुझे संस्कार, हेच वाईट संस्कार त्याच्यावर लहानपणापासून टाकले म्हणून तो गुंडा बनला. समजलं ना तुले? म्हणून तो गुंडागर्दी करते, बापाले अंगावर मारायला येते, बापाच्या तोंडातोंडी येते, म्हणून तो ऐकत नाही माया. आणि तुझं तरी ऐकते का तो? तुझे बी ऐकत नाही ना माया बी ऐकत नाही. पूर्ण हातातून निघून गेला तो, आता हातातून निघून गेला पोरगा.
काय हातून निघून जाईल पोरगा? हं? तुम्ही त्याला घर बांधा चांगलं, त्याचं चांगलं करा पहिले काही ना काही, आणि त्याला चांगला संबंध पाकुटचा लग्न करावं लागते त्याचं. त्याला काय मुजस ठेवता का काय?
कुठून बा तुम्ही घर? या या वयात माझ्यानं पैसे काम होते काय होते? माया या वयात माझ्यानं पैसे काय काय होते? हा, थोडीफार कमाई करतो, त्याच्यावर घर चालते. पोरग तर काहीच नाही करत, काहीच करत नाही पोरग, नुसतं गुंडा बनला.
ऐ, चुप बसा. आपल्या पोराला आपल्या हाताला गुंडा, आपल्या तोंडाला गुंडा म्हणता काय? आणि कोणी ऐकलं म्हणजे? हा, आपल्या पोराला लोक गुंडा म्हणतील ना. आपण आपल्या पोराला कधीच वाईट नाही म्हणाव, चांगलंच म्हणाव, चांगली तारीफ करावं त्याची बाहेर जाऊन चार लोकांमध्ये, म्हणजे त्याला कोणी बी पोरगी देईन तरी. हं? स्वतःच्या पोराच्या बदला मी नामुसक्या करून राहिले काय? हं? काही करू शकले नाही, वर नामस्क्या करू राहिले का माझ्या पोराच्या? काहीच नाही करू शकले त्यासाठी. घर नाही बांधू शकले, गाडी नाही घेऊ शकले, काहीच नाही करू शकले.
खोटेपणाचा दिखावा मला नाही करतायत. तुझ्या पोरगा आणि तूच करत बसते काय करायचं तिथं. आणि राहिला प्रश्न लग्नाचा, तर तूच आण कोणाची तरी पोरगी खोटी माटी मोडून फसून. मला नाही जमत ते. तुम्हाला बरोबर जमते लोकांच्या पोरीला फसवणं, मला नाही जमत.
जमते तुम्हाला, मला नव्हतं आणलं का तुम्ही? हं? आणि तसं बी म्हटलं चालले मोठे, आणीनच म्हटलं मी माझ्या पोराले, आणीनच म्हटलं पाहिजा, आणीनच म्हटलं चांगली राजकुमार आणि पोरगी आणीन. तुम्हाला काय वाटून राहिलं? नमस्कार माया बहिणींले. आजपासून आपली ही नवीन स्टोरी सुरू होत आहे. तर हे स्टोरी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि सबस्क्राईब नसेल केलं चॅनल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात तर. आणि माझं फॅमिली चॅनलची लिंक मी दिली होती, ते त्या चॅनलला सबस्क्राईब केले की नाही ते पण कमेंट्स करून सांगा मला. आणि आपली व्हिडिओ रोज पाहत चला.